राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांच्या 20 मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करत 19 ऑगस्ट 2025पासून नंदुरबार जिल्हा परिषदेच्या समोर बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. तब्बल 2 दशकांपासून कंत्राटी पद्धतीवर सेवा बजावणाऱ्या या कर्मचाऱ्यांना 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही समायोजनाचा हक्क नाकारण्यात येत असल्यामुळे संताप वाढलेला आहे. याआधी प्रतिकात्मक कृती आराखड्याअंतर्गत काळ्या फिती लावणे, निवेदन देणे, रिपोर्टिंग बंद अशा विविध मार्गाने आंदोलन छेडण्यात आलेले होते. अखेर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी कर्मचाऱ्यांनी शासनाच्या प्रतिकात्मक पुतळ्याची अंत्ययात्रा काढून तीव्र निषेध व्यक्त केला. आंदोलनस्थळी बसलेल्या आंदोलकांनी मांडलेल्या मागण्यांप्रमाणे 100% समायोजन, वार्षिक मानधन, लॉयल्टी बोनस पुन्हा सुरू करणे, विमा संरक्षण, वेतन सुसूत्रीकरण, सेवा नियमित तसेच अतिदुर्गम भागात कार्यरत कर्मचाऱ्यांना भत्ते लागू करणे या मागण्या प्रमुख आहेत. शासनाने 14 मार्च 2024 रोजी 30% समायोजनाचा निर्णय घेतलेला होता. मात्र 1.5 वर्ष उलटूनही त्यांची अंमलबजावणी न झाल्याचे आरोप कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी केला. कोरोना काळात जीव धोक्यात घालून सेवा दिली, पण हक्काच्या मागण्या मात्र पायदळी तुडवल्या, असा संताप कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. शासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्यसेवा ठप्प होईल आणि संघर्ष आणखी उग्र होईल, असा इशारा NHM अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. Chandrakant Chavan, Shreeji news 24, Akkalkuwa.
मना मागण्या मना दादा 20 मागण्या होतात. मना दादा माले परमानन परत करी जाता. मना दादा माले 15% लाई तरी जाता. मन समायोजन करी जाता. मना दादा, मना दादा.
<laughs>
बदला, बदला.
आज आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत सर्व कंत्राटी अधिकारी व कर्मचारी आज आंदोलनाचा 16वा दिवस असून शासनाला आम्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. त्यानुसार जो GR निघालेला आहे 24 मार्च 2024 रोजीचा, त्या GRच्या अनुषंगाने अंमलबजावणी होण्याकरिता शासनाला आठवण करून देण्याकरिता आम्ही आंदोलन करीत आहोत. जवळपास 17 महिने होऊन झाले GR निघून, तरी पण अद्यापपर्यंत समायोजन कोणत्याही कर्मचाऱ्याचे झालेले नाही. त्यामुळे आम्ही आंदोलनाचा हा पवित्रा घेतलेला आहे. तरी आपल्यामार्फत हेच विनंती आहे की शासनाने तत्काळ आमचे GRची अंमलबजावणी करावी. मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही 10 तारखेपासून साखळी उपोषणाचं हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. त्यानंतर साखळी उपोषणाने जरी नाही सॉल्व्ह झाला प्रॉब्लेम, तर आमचे काही राज्यस्तरीय समन्वयक आहेत व काही जिल्ह्याचे पण आहेत, ते आमरण उपोषणाला सुद्धा बसणार आहेत. आज शासनाने फक्त एवढंच सांगितलंय की तुमची कारवाई सुरू आहे, परंतु अद्यापर्यंत काय कारवाई सुरू आहे ते कुठल्याही प्रकारचं शासनाने एक्सपोज केलेलं नाही किंवा कळवलेलं नाही कर्मचाऱ्यांना.